नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जगन. आपण पाहणार होतो 20 जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा खास करून विचार जर केला म्हणजे 19 तारखे दिवसभराचा विचार केला तर दिवसभर मुंबईमध्ये संततधार पावसाची सुरुवात झालेली आहे. कारण की monsoon ची जी अक्षरेषा आहे आता थोडी उत्तरेला सरकत आहे, याचबरोबर शेर झोन आहे तोही उत्तरेला सरकत आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची अक्षरेषा हा आता जोधपूरच्या उत्तरेल भागाला, याचबरोबर मध्य प्रदेश तसेच ओडिसा या भागामध्ये स्थित आहे. याचबरोबर एक कमी दाबाचे क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये इथे तयार झालं. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे च्या प्रभावामुळे जो अक्षरेषा आहे ती उत्तरेला सरकत आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ ही अजूनही सक्रिय आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा खास करून विचार केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पाहिलं तर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये पावसाचं प्रमाण हे वाढलेलंच आहे. याचबरोबर Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण, भिवंडी तसेच उल्हासनगर या भागाचा विचार जर केला या भागामध्ये अतिजोरदार काय भागामध्ये मुसळधार पद्धतीने पाऊस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम सरी व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये खालापूर, अलिबाग, पेण, पाली, रोहा, माणगाव, म्हाळसा, पोलादपूर आणि महाड या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार काय भागामध्ये मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीचा जर पाहिला तर दापोली, मंडणगड, खेड, गुहागर, चिपळूण, देवरुख आणि लांजा आणि राजापूरच्या काही भागामध्येही मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग जर पाहिलं देवगड, वैभववाडी, कणकवली हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर सावंतवाडी, वेंगुर्ला आणि कुडाळ, मालवण या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा खास करून विचार जर केला पश्चिम Maharashtra तला जो घाटमाथ्याचा संपूर्ण भाग आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचं सरी उद्या येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, चंदगड, आजरा या भागामध्ये अतिजोरदार तसेच पन्हाळा, कोल्हापूर, कागल, गडहिंग्लज या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिरोळ आणि हातकणंगले या दोन तालुक्यामध्ये मात्र मध्यम काय भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर सांगलीचा विचार जर केला तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, आटपाडी, विटा व खानापूरचा काय भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरीही त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मिरज, तासगाव, वाळवा, इस्लामपूर या भागाचा विचार जर केला तर हलक्या ते मध्यम सरी. तसेच शिराळ्याचा विचार केला, शिराळ्याचा जो पश्चिमेचा भाग असेल त्या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, साताऱ्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे म्हणजेच महाबळेश्वर, वाई, मेढा, याचबरोबर पाटण आणि कराड तालुका या भागामध्ये ही मध्यम ते काही भागामध्ये अतिजोरदार व मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. तसेच फलटण आणि दहिवडी याचबरोबर शिरवळ आणि खंडाळाचा भागात जर पाहिलं तर हलक्या मध्यम सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरमध्ये मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, सोलापूर शहर तसेच पंढरपूर शहर, माढा, बार्शी या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच पंढरपूरचा दक्षिण भाग असेल, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस व करमाळ्याचा काय भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुण्याचा जर विचार केला तर lonavala खंडाळापासून ते भोरपर्यंत जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे शहर, राजगुरुनगर, घोड, जुन्नर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुण्यामध्येही 1 ते 2 ठिकाणी मध्यम सरी 1-2 ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर बारामती, सासवड, शिरूर, दौंड या भागामध्येही ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नगरचा जर विचार जर केला तर नगरचा जो दक्षिण भाग असेल श्रीगोंदा, कर्जत, नगर, पाथर्डी, पारनेर हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी. याचबरोबर शेगाव तसेच अकोल्यापर्यंत उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, 1 ते 2 ठिकाणी सरी हलका पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव हा उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामधील धाराशिवमध्ये तुळजापूर, उस्मानाबाद, उमरगा या भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर भूम, परांडा, कळंब हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर लातूरचं जर पाहिलं, लातूरचा उत्तरेकडील भाग अहमदपूर, लातूर, उदगीर या 3 तालुक्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो. तसेच निलंगा आणि औसा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या पद्धतीच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा जर विचार जर केला तर नांदेडमध्ये हदगाव याचबरोबर किनवट हे 2 तालुके अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर भोकर आणि नांदेड या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हिंगोली संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये बसमत असेल, कळमनुरी असेल आणि हिंगोली असेल या तिन्ही तालुक्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर परभणी जर पाहिलं, जिंतूर, परभणी, गंगाखेड या भागात मध्यम सरी तसेच पाथरी या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच बीडमधील माजलगाव, केज, बीड, पाटोदा, आष्टी आणि जामखेड हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच उत्तरेकडे गेवराई या तालुक्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं, 1 ते 2 ठिकाणीच हलक्यात सरी पाहायला मिळू शकते, जास्त पावसाची शक्यता उत्तरेला नाही. त्याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जर पावसाचं प्रमाण जर असेल ते एकदम तुरळक पद्धतीचा पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha तील बहुतांश भागामध्ये मध्यम काय भागामध्ये अतिमुसळधार पद्धतीचा पाऊस असेल. अतिमुसळधार जर पाहिलं तर अमरावती संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये तिवसा, अमरावती, भातुकली, दर्यापूर, चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड तसेच यवतमाळचा जर विचार जर केला तर पांढरकवडा, मारेगाव, घाटंजी, महागाव तसेच उमरखेड हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार, दिग्रज, यवतमाळ, कळंब, राळेगाव, वणी हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नेर, द्वारका या भागामध्ये ही मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर वर्धा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये आर्वी, आष्टी, कारंजा, सेलू, हिंगणघाट या तालुक्यामध्ये ही मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अकोल्याचं जर पाहिलं, अकोला, बार्शीटाकळी, पातूर याचबरोबर मूर्तिजापूर या भागामध्ये ही मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
तसेच वाशिम संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये मध्यम व हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बुलढाण्याचा विचार जर केला तर चिखली, लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र मलकापूर, जळगाव, जामोद हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये मध्यम काही भागामध्ये अतिजोरदार मुसळधार या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच गडचिरोलीमध्ये धानोरा, गडचिरोली तसेच कुरखेडा, अमरोळी हा उत्तरील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर इटापल्ली, अहेरी, सिंचना या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर Nagpur संपूर्ण जिल्हा, भंडारा, गोंदिया संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस ही शक्यता konkan रिजन असेल आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि vidharbha याच भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमधील चारही जिल्ह्यामध्ये पावसाची दाट शक्यता आहे ती म्हणजे धुळ्यामध्ये. धुळे, शिंदखेडा आणि साक्री या भागामध्ये मध्यम सरी paus पडतो. तसेच जळगावचा विचार केला भुसावळ, चोपडा, यावल हा उत्तरेकडील भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. तसेच जो संपूर्ण जिल्हा आहे बाकी भडगाव, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर नंदुरबारचा विचार जर केला तर अक्कलकुवामध्ये हलक्या सरी, तसेच तळोजा, दाजा, नंदुरबार या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. 1 ते 2 ठिकाणी लाईटन पडण्याची शक्यता आहे. नाशिकचा जर विचार जर केला तर नाशिकमध्ये आतापर्यंत सर्वात कमी पावसाची सध्या तरी नोंद झालेली आहे. मात्र उद्या परवापासून नाशिकमध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस पडणार आहे. परवाचा विचार जर केला तर 21 तारखेला नाशिकमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. उद्याचं जर पाहिलं तर नाशिक, निफाड, सिन्नर या भागामध्ये ड्राय weather राहील. दिंडोरी, येवला या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी राहू शकतो. तसेच चांदवड, नांदगाव, मालेगाव, सटाणा व पेठ सरगणा हा पश्चिम भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman Update. जर आतापर्यंत havaman Update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि नक्की करा. धन्यवाद.